तुम्ही पाहत आहात डे मराठी न्यूज चॅनल चला सत्य बघूला महाराष्ट्रातून ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि न्यूज व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. मामूज आदरणीय <स्क्राणा> <स्क्राणा> जावेद जी, साकेत बसलेत प्रकाशक बसलेत मी त्यांना मगाशी म्हटलं की त्यांचं नाव ऐकल्यानंतर संजयनी प्रकाशक चांगले निवडलेत <laughs> मी माझं मनोगत किंवा जे काही बोलायचं आहे त्याला सुरुवात करण्याच्या आधी खास करून संजयच्या कुटुंबियांना धन्यवाद म्हणण्यापेक्षा त्यांचं ऋण कसं व्यक्त करायचं संजयची आई वहिनी बसण्यात तिकडे दोन्ही मुली आहेत जावई बापू आहेत दोन्ही भाऊ त्यातल्या सुनील इकडे आहे कारण घर जर का ढेपाळलं तर लढवया लढूच शकत नाही आणि संजयच्या आईनी आणि साहजिकच सर्व कुटुंबियांनी जे काही धाडस दाखवलं त्या धाडसाला तर सीमाच नाहीये म्हणजे संजयला अटक झाल्यानंतर मी आणि रश्मी त्याच्या घरी गेलो आम्ही त्यांना धीर देण्याच्याऐवजी संजयच्या आई आणि सगळ्यांनी आम्हाला धीर दिला साहजिकच आहे आयुष्याच्या प्रवासामध्ये अनेक माणसं भेटत असतात काही सोबत राहतात कायमची सोबत राहतात आणि काही संधी साधू असतात संधी साधल्या ला, मिळाल्यानंतर पडून जातात मला असं आज आपल्या सगळ्यांची परीक्षा शिवसेना प्रमुख घेत आहेत आयुष्यभर त्यांनी जे काही दिलं त्यांच्याकडनं कोणी काय घेतलंय हे ते बघतायत आणि त्यांचंच एक जे वाक्य आहे की शंभर दिवस शेळ्यांचं जगण्यापेक्षा शेळीचं जगण्यापेक्षा एकच दिवस पण वाघाचं जगा आणि संजय हा माणू मानु, माणूस असा आहे की ज्यांनी पुस्तकाचं नाव नरकातला स्वर्ग जो नरकामध्ये स्वर्ग शोधतो किंवा नरकाचा स्वर्ग बनवतो तो, तो काय धाटणीचा असेल हे वेगळं सांगण्याची काही गरज नाहीये शिवसेना प्रमुखाने आयुष्यभर जे दिलं ते मराठी माणसाला आणि हिंदूंना एक आत्मविश्वास दिला एक जिद्द दिली नाहीतर आज मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये आपली हालत काय असती हे वेगळं सांगण्याची काही गरज नाहीये आणि कदाचित ते बघतात की खरे मी जे काही दिलं ते खरोखर जे दिलं ते घेणारे खरे किती आहेत आणि भाडखाऊ पळणार किती आहेत आज जे स्वर्गामध्ये गेलेत त्यांच्या दृष्टीने त्यांना सुद्धा कार्यक्रम बघितल्यानंतर म्हणजे मग संजय तुझं भाषण चालू असताना जणू तू काही एक विनोदी पुस्तक लिहिले अशा थाटत बोलत होतास त्यांना सुद्धा हेवा वाटला असेल की अरे आपण सुद्धा इकडे राहिलो असतो नरक आणि स्वर्ग या कल्पना खऱ्या आहेत खोट्या आहेत कल्पना नाही पण जिथे आहोत तिकडे आनंदाने राहावं दुसऱ्याला आपण आनंद देऊ शकलो नाही तर निदान त्रास तरी देऊ नये एवढं जरी माणसाने पाळलं तरी मला असं वाटतं आपण आयुष्य जगलो आज जे काय आपण बघतोय याला लोकशाही मानायची का हुकुमशाही प्रश्न आणि त्याच उत्तर सोपं आहे पण प्रत्येकाला मग अशी कोणी साकेत बोलला की संजय तू बोलला की हुकुमशाह कोणी असला तरी एक ना एक दिवस त्याला जावंच लागत आणि हिटलरच उदाहरण आहे की त्याला संपूर्ण जग घाबरत होतं पण संजय तू पूर्वी जे काय लिहायचं सच्च आहे त्याच्यात एक तुझा आवडीचा शब्द होता नियती नियतीने करायची त्याला सांगितलं असेल की सगळे जग घाबरत तू नाही ना घाबरत मग घालून घे स्वतःला गोळी आणि त्याला सुद्धा आत्महत्या करावी लागली हा हुकुमशाहचा शेवट असतो आणि या पुस्तकामध्ये जे गेले काही दिवस संजयच्या मुलाखती येत आहेत त्यातले काही प्रसंग हे चर्चेले जातात त्या त्याच्यामध्ये एक आहे तो अमित शहाचा मी जर म्हणेन की मला जर कोणी विचारलं की अमित शाह तुमच्या घरी आले होते का बाळासाहेबांनी त्यांना मदत केली होती का मी सांगेन मला आठवत नाही कारण आपल्या घराण्याने आपल्या वाडवडिलांनी कोणावर काही उपकार केले असतील उपकार हे मोजायचे नसतात उपकारे करायचे असतात पण मोजायचे नसतात आणि उपकाराची फेड हे कृतज्ञतेने करायची का अपकाराने करायची ज्याच्या त्याच्यावरती असतं कृतज्ञतेने करायची म्हणजे काही वेळेला असं वाटतं की कोणाला मदत करताना सुद्धा विचार तर आपण करू शकत नाही कारण आता साकेत तुम्ही जे काय सांगितलं की एक कैदी असा होता की ज्याला जामीन झालाय पण त्याला पाचशे रुपये नव्हते भराल नाहीयेत काय करायचं या गोष्टीला पाचशे रुपये म्हणजे इकडे करोडो रुपयांचे भ्रष्टाचार चालू आहेत आणि एका बाजूला तुरुंगातला कैदी पाचशे रुपये नाहीत म्हणून तुरुंगात तुरुंगा कितपत पडलेलं आहे ही जी काय पद्धत आहे लोकशाही त्याला म्हणायचं नुसतं आपण पण एकाधिकारशाहीने चाललेलं आहे मला आठवत आहे अनिल देशमुख म्हणजे माझ्या मंत्रिमंडळातले गृहमंत्री होते ओ असं कोणता देश असेल की ज्या देशामध्ये मुख्यमंत्री नाटक होते केजरीवाल नाटक झाली शिव सोरेन नाटक झाली गृहमंत्र्यांना अटक झाली मी मुख्यमंत्री असताना आपल्या राज्याच्या डीजीना आणि सी एसना सीबीआयने बोलवलं होतं मग ज्यांच्या शेंड्या जर केंद्राच्या हातात असतील अशी माणसं सर राज्यातल्या सरकारला जर विरोधी पक्षाचं असेल तर त्यांचं काम कसं करू शकतील ममता ममता तोच अनुभवला होता त्यांच्या सीएसना सुद्धा शेवटी एसने राजीनामा दिला मग सगळ्या शेंड्या आपल्या हातात ठेवायच्या नाही मग माझं म्हणणं आहे की आपल्या देशामध्ये संघराज्य ही पद्धती आहे जो अधिकार केंद्र हा शब्द नाहीच आहे ते जे काय सरकार आहे त्या सरकारला जेवढा अधिकार आहे तेवढा अधिकार हा कायद्याने राज्याला सुद्धा आहे आणि तो असलाच पाहिजे जर एडी इन्कम टॅक्स सीबीआय आणि तुमचा जो काय तो कायदा लावलाय कुठला ला तो पीएमएलए तो लावण्याचा अधिकार दिल्लीतल्या सरकारला असेल तर तो तोच अधिकार